नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, ज्या संख्यांच्या एकक स्थानी 2, 4, 6, 8 किंवा 0 हा अंक असतो, बघा ज्या संख्यांच्या एकक स्थानी 2, 4, 6, 8 किंवा 0 हा अंक असतो अशा संख्यांना 2ने निशेष भाग जातो. निशेष भाग जातो म्हणजे काय की समजा तुम्ही 52ला जर 2ने भाग दिला तर बे दुने 4 होतील, 1 उरल, इकडे 12 झाला, बे सक 12 म्हणजे 26चा पूर्ण भाग गेला. याचा अर्थ निशेष भाग म्हणजे काय की पूर्ण भाग जाणे, बाकी उरत नाही. तर ही झाली मित्रांनो 2ची कसोटी. याचप्रमाणे मित्रांनो ज्याही संख्येच्या अंकातली बेरीज बघा, उदाहरणार्थ 7, 3 आणि 2 हे 732 आहे. या 732 मध्ये जे अंक दिसतात 7, 3, 2 या अंकांची बेरीज करा, 7 आणि 3 10 2 12, 12ला 3ने भाग जातो का तर जातो. याचा अर्थ या 7ला 732ला सुद्धा 3ने निशेष भाग जातो. म्हणजे एखाद्या संख्येला कोणत्या संख्येने निशेष भाग जाऊ शकेल हे शोधण्यासाठी आपल्याला kasotya माहीत असाव्या लागतात. 4ची कसोटी काय, तर समजा तुम्ही जी ही संख्या घेणार त्या संख्येच्या एकक आणि दशक स्थानचा अंक मिळून जी संख्या तयार होते, बघा इथं एकक आणि दशक स्थानचा अंक मिळून कोणती संख्या तयार झाली 84. तर या 84ला जर 4ने भाग गेला, निशेष भाग गेला, तर त्या संपूर्ण संख्येला सुद्धा 4ने निशेष भाग जात असतो. अशा प्रकारे मित्रांनो एखाद्या दिलेल्या एखाद्या संख्येला निशेष भाग कोणत्या संख्येने जाईल हे शोधण्यासाठी आपल्याला kasotya माहीत असाव्या लागतात. आणि मी ज्या kasotya तुम्हाला आत्ता सांगितल्या 2ची, 3ची, 4ची, 5ची काय तर एकक स्थानी 5 किंवा 0 असला तर त्या कोणत्याही संख्या असू द्या, एकक स्थानी 5 आणि 0 असला तर 5ने निशेष भाग जातो. सेम 10चं एकक स्थानी 0 पाहिजे फक्त, 10ने निशेष भाग जातो. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला काही संख्यांच्या बाबतीत kasotya माहीत असतात, ज्याचा उपयोग तुम्हाला भागाकार करताना होतो. ज्यावेळी आपल्याला आडवा भागाकार करायचा असतो त्यावेळेस ह्या कसोट्यांचा आपल्याला 100% उपयोग होत असतो. परंतु मित्रांनो kasotya माहीत असणं हे जितकं महत्त्वाचं आहे त्याहूनही जास्त महत्त्वाचं आहे की काही संख्यांच्या kasotya आपल्याला माहीत असल्याच पाहिजे. त्यामध्ये 7 आणि 13, 7ची कसोटी आणि 13ची कसोटी. मित्रांनो जेव्हा आपण kasotya शिकत असतो त्यावेळेस 2, 3, 4, 5, 6ची, 9ची, 10ची, 11ची अशा kasotya समजावून घेतो, परंतु 7ची आणि 13ची कसोटी मात्र जनरली आपल्याला कुणीही सांगत नाही किंवा कुठं ती दिलेलीही नसते. पण तरीसुद्धा तुमच्यातल्या काही लोकांना 7 आणि 13ची कसोटी माहीत असू शकते, तुमचं अभिनंदन.
परंतु 7 आणि 13ची कसोटी ज्यालाही माहीत नाही मित्रांनो, त्या सर्वांसाठी आजचा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला 7 आणि 13ची कसोटी समजावून देणार आहे. म्हणजे एखाद्या संख्येला 7ने निशेष भाग जातो की नाही हे कसं ठरवायचं आणि एखाद्या संख्येला 13ने निशेष भाग जातो की नाही हे कसं ठरवायचं. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजावून घेऊ 7ची आणि 13ची कसोटी. परंतु त्याही अगोदर मित्रांनो, तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी या चॅनलवर गणित कसं सोपं होईल हे समजावून देण्यासाठी वेगवेगळ्या टॉपिकवर तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. वेळ वाया घालवणार नाही, let get started. मी तुमच्या समोर दोन संख्या घेतल्या बघा मित्रांनो. इथं 4,76,364 ही एक 6 अंकी संख्या घेतली आणि इथं मात्र खूप सारे 3 आणि 3 6 2 8 अंकी संख्या घेतली. यामध्ये मित्रांनो पहिल्यांदा या संख्येला 7ने निशेष भाग जातो की नाही हे झटकन कसं ओळखायचं ते समजावून घेऊ. सर्वात पहिली पायरी ती म्हणजे उजव्या बाजूने 3 3चे गट करा. त्या संख्येचे उजव्या बाजूने 3 3चे गट करा. एकदम सोपी पद्धत आहे मित्रांनो, एकदा तुमच्या लक्षात आलं की मग मात्र काही अडचण राहणार नाही. बघा उजव्या बाजूने 3 3चे गट करा. इथं 6 अंक होते म्हणून उजव्या बाजूने हा पहिला जो गट झाला त्याच्यात 3 अंक आणि हा दुसरा गट झाला त्याच्यात 3 अंक, बरोबर. आता मी त्या गटांना नावं दिली बघा, एक पहिला गट आणि दुसरा गट, हे मुद्दाम दिले मी. यामध्ये मित्रांनो पहिला गट जो दिसतोय तो आणि दुसरा गट दिसतोय तो, या दोघांमधला फरक काढायचा. त्यामध्ये जी संख्या तयार झाली त्यातला फरक काढायचा. आता इथं दुसऱ्या गटामध्ये 476 आहे, पहिल्या गटामध्ये 364 आहे. दोन्हींमधला फरक काढण्यासाठी 476 मधून 364 वजा करावे लागतील. बघा 476 वजा 364, 7तून 4 गेले 2, 7तून 6 गेला 1, 4तून 3 गेला 1, 112. हे जे छोटंसं उत्तर आलंय ना मित्रांनो, याला 7ने भाग द्या. बघा 7ने 11ला भाग देऊ, 7 1 7, 4 उरले इथं ठेवले, 42 झाले, 7 सके 42. याचा अर्थ मित्रांनो ह्या 112ला 7ने पूर्ण भाग गेला. याचा अर्थ ही जी दिसते संख्या एवढी मोठी, हिला सुद्धा 7ने निशेष भाग जातो. तुम्ही कॅल्क्युलेटर घेऊन, मोबाईलचं कॅल्क्युलेटर घेऊन चेक करू शकता. 4,76,364ला 7ने निशेष भाग जातो, परंतु त्या संख्येला कोणताही भागाकार, प्रत्यक्ष भागाकार न देता, भाग करून न बघता आपण ते उत्तर सांगितलं, त्यासाठी ही 7ची कसोटी तुम्हाला माहीत असली पाहिजे.
तुमच्या लक्षात नसेल आली मित्रांनो तर इथं बघूया, या संख्येच्या बाबत सुद्धा 7ने निशेष भाग जातो का ह्या संख्येला ते समजावून घेऊ. पहिली पायरी काय, तर डाव्या बाजूने 3 3चे गट करा. बघा 837चा एक गट झाला, 432चा दुसरा गट झाला, हा 1 2 आणि उरलेले जे अंक आहे त्याचा मात्र तिसरा गट झाला. कितीही मोठी संख्या असू द्या, 3 3चे गट तयार करा. शेवटच्या गटामध्ये दोनच संख्या आल्या त्यामुळे ती 50 दिसते, काही अडचण नाही, ज्या आल्या त्या शेवटच्या गटात राहतील. आता काय करायचं, इथं महत्त्वाचं आहे मित्रांनो, दोनच गट झाल्यामुळे मित्रांनो आपण सरळ त्यातला फरक काढला. इथं मात्र 3 गट आहे म्हणून 1 नंबरचा जो गट आहे तो आणि 3 नंबरचा जो गट आहे त्याची बेरीज करून घ्यायची पहिल्यांदा. सम क्रमांकाच्या गटाची बेरीज आणि विषम क्रमांकाच्या गटाची बेरीज ही पहिली पायरी आहे. विषम क्रमांकाचे गट, 1 हा विषम नंबर आहे, 3 हा विषम नंबर आहे. विषम क्रमांकाच्या गटाची बेरीज करा. म्हणजे तुम्ही म्हणाल आता ही पायरी वाढली, काही वाढली नाही मित्रांनो. 837 मध्ये 50 टाकायचे, 887 उत्तर येणारच आहे. तोंडी करू शकतो आपण ते, बरोबर. ह्या दोघांची बेरीज केली बघा, हा गट आणि हा गट याची बेरीज केली, याची बेरीज केली, 887 उत्तर आलं. आणि हे जे 432 आहे पुन्हा तीच पायरी काय, दोघांमधला फरक काढा. 432 वजा करून टाका आणि फरक काढताना काय करायचं, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करून टाकायची. 7तून 2 गेले 5 उरतील, 8तून 3 5 उरतील आणि 8तून 4 4 उरतील. जे उत्तर आलं मित्रांनो त्यालाच फक्त 7ने भाग द्या. एवढ्या मोठ्या संख्येला 7ने भाग देत बसायची गरज नाही. आता बघा 7 सकून 42 होतील, 45 मधून 42 म्हणजे 3 उरले फक्त, 35 राहिले, 7 5 35, 65 उत्तर आलं. याचा अर्थ ह्या 455ला 7ने निशेष भाग गेलाय म्हणून ह्या संख्येला सुद्धा 7ने निशेष भाग जातो. जर पूर्ण भाग गेला तर दिलेल्या संख्येला सुद्धा 7ने निशेष भाग जातो आणि पूर्ण भाग गेला नाही तर 7ने निशेष भाग जात नाही. चला मित्रांनो, परत एकदा एक उदाहरण घेतलंय मी. या उदाहरणामध्ये तुम्हाला सांगितलं या संख्येला 7ने निशेष भाग जातो की नाही हे ठरवण्यासाठी उजव्या बाजूने 3 3चे गट करा. पहिला गट तयार झाला 98 आहे त्याच्यात, दुसऱ्या गटामध्ये 325 दिसत आहे आणि तिसऱ्या गटामध्ये फक्त 4 आहे. आलं लक्षात? तर समक्रमांकाच्या गटाची बेरीज, इथं समक्रमांक एकच आहे त्याच्यामुळे बेरीज करायची गरज नाही. विषम क्रमांकाच्या गटाची बेरीज, इथं विषम क्रमांकाचा गट आहे 98 आणि 4. आता या ठिकाणी मित्रांनो 98 आणि 4 102 होतात, तोंडी करून टाकलं. 325 आणि 102 यातला फरक काढायचा असेल तर 325 मधून 102 वजा करावं लागतील. 5तून 2 गेले मित्रांनो 3 राहतील, 2तून 0 गेला 2 राहतील आणि 3तून 1 गेला 2 राहतील. 223 उत्तर मिळालं. याला 7ने निशेष भाग जातो की नाही बघायचं आणि मग त्याच्यावरून ठरवायचं की ह्या संख्येला 7ने निशेष भाग जातो का. जर 7ने आपण 22ला भाग देऊ, 7 त्रिक 21 होतात, 1 उरला, इथं 13 राहिले, 7ने 13ला भाग जात नाही.
म्हणून ह्या 223ला 7ने निशेष भाग जात नाही, म्हणून ह्या संख्येला सुद्धा 7ने निशेष भाग जाणार नाही. आलं लक्षात मित्रांनो? ही आहे 7ची कसोटी. आता 13ची कसोटी समजावून घेऊ. 7ची कसोटी समजावून घ्यायला जेवढा वेळ लागला मित्रांनो त्याच्यापेक्षा फक्त 10 सेकंद लागतील 13ची कसोटी समजावून घ्यायला. का ते तुमच्या लक्षात येईलच. चला मित्रांनो, उदाहरण मी तेच ठेवतोय. ज्यालाही 7ची कसोटी समजली त्या सर्वांना 13ची कसोटी समजलीच म्हणून समजा. तर पुन्हा एकदा मित्रांनो त्याच पायऱ्या करायच्या. काय, ज्या संख्या दिलेल्या आहेत त्याचे 3 3चे गट करा. इथं मी 7साठी केले होते तेच 13साठी. तर आलं लक्षात मित्रांनो, 7 आणि 13ची कसोटी काही वेगळी नाही, कृती तीच करायची. पहिल्यांदा काय, दिलेल्या संख्येचे 3 3चे गट करा उजव्या बाजूने केले जे ऑलरेडी केले आहे त्यातल्या समक्रमांकाच्या आणि विषम क्रमांकाच्या गटाची बेरीज करा. विषम क्रमांकाचा गट हा पहिला आणि हा तिसरा, 98 आणि 4 102 होतात. पुन्हा तीच पायरी, मधला जो गट उरला 325, त्या दोन गटांमधला फरक काढा. काही करायचं नाही मित्रांनो, 7साठी तुम्ही जे केलं, 7च्या कसोटी समजून घेण्यासाठी जे केलं तेच 13च्या कसोटीसाठी करायचं. फरक काढला, फरक तुम्हाला माहिती आहे, आता आपण काढला होता 223 फरक आला होता, बरोबर. आता जो फरक आला याला 13ने निशेष भाग जात असेल तर दिलेल्या संख्येला 13ने निशेष भाग जातो. सोपे की नाही? बघा 13ने भाग देऊन बघू. 13 एका 13, 13 दोन्ही 26, या 22ला भाग दिला तर 13 एका 13 होतील. 22 मधून 13 गेले 9 उरतील मित्रांनो, 93 झाले इथं, आणि 13 साती 91 होतात, 93 13च्या पाड्यात नाही, म्हणजे ह्या संख्येला 13ने निशेष भाग जात नाही, म्हणून दिलेल्या संख्येला सुद्धा 13ने निशेष भाग जाणार नाही. आलं लक्षात मित्रांनो, 7ची आणि 13ची कसोटी सेम पायऱ्यांनी वापरायची. तुमच्या 13ची कसोटी कशी वापरायची हे जर लक्षात आलं नसेल तर एक उदाहरण अजून घेतो, म्हणजे तुमच्या व्यवस्थितपणे लक्षात येईल. मित्रांनो, व्हिडिओचा उद्देश हा आहे की तुम्हाला व्यवस्थितपणे समजलं पाहिजे, वेळ लागला तरी चालेल, एकदा समजलं की मग मात्र कायमस्वरूपी अडचण राहणार नाही. त्यासाठी मित्रांनो 13च्या कसोटी संबंधीचं एक उदाहरण अजून घेतो, म्हणजे दोन्ही कसोट्यांची तुमची अडचण पुन्हा राहणार नाही. चला तर मित्रांनो, हे उदाहरण घेतलं बघा. 13च्या ह्या संख्येला 13ने निशेष भाग जातो का, कसं ठरवणार? उजव्या बाजूने 3 3चे गट करा. हा 1 नंबरचा गट, हा 2 नंबरचा, हा 3 नंबरचा. आता 3 नंबरच्या गटामध्ये 6 आहे आणि तिकडे 325 आहे, दोघांची बेरीज करावं लागेल. विषम क्रमांकाचे गट आहे त्याची बेरीज करू. 325 आणि 6, 6 5 11, 331 होतात. 331 आणि मधला जो गट आहे 799, या दोघांमधला फरक काढावा लागेल, म्हणून 799 मधून आपण 331 वजा करू. 9तून 1 गेला 8 राहिला, 9तून 3 गेले 6 राहिले, 7तून 3 गेले 4 राहिले. याला 3ने भाग जातो का बघा, 13ने भाग जातो का बघा मित्रांनो. याला 13ने जर निशेष भाग गेला तर दिलेल्या संख्येला 13ने निशेष भाग जाणारच. 13ने हे 46ला भाग देऊ, 13 1 13, 13 2 26, 13 त्रिक 39, 13 चौक 52, 13 त्रिक 39 होतील. इथं 46 आहे, 46 मधून 39 काढून टाकले, 7 उरले मित्रांनो.
ते 7 आपण इथं ठेवू. हे 7 आणि 8 78 झाले, 13 सक 78. या संख्येला 13ने निशेष भाग गेला मित्रांनो, याचा अर्थ या संपूर्ण संख्येला 13ने निशेष भाग जाणार म्हणजे जाणार. परंतु त्यासाठी या संपूर्ण संख्येला भाग देत बसायची गरज पडली नाही, चेक करून पाहायची गरज पडली नाही. एक छोटीशी कृती करा आणि त्यावरून ठरवा दिलेल्या संख्येला 13ने निशेष भाग जाईल का. तर आलं लक्षात मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही 7 आणि 13ची कसोटी वापरून एखाद्या संख्येला 7ने किंवा 13ने निशेष भाग जातो की नाही हे पटकन ठरवू शकता. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका मित्रांनो. तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल किंवा तुम्ही चॅनलवरचे खूप सारे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील परंतु चॅनल सबस्क्राईब करायचं तुमच्याकडून राहून गेला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, हा व्हिडिओ किंवा चॅनलवरील काही व्हिडिओ जे आहे महत्त्वाचे, ते व्हिडिओ जर तुमच्या मित्रांसाठी देखील महत्त्वाचे असतील तर त्यांना शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या गणितासंबंधी काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ कसा वाटला तेही मला लिहून नक्की कळवा. लवकरच भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.